नमस्कार मित्रांनो, YM Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मे महिन्याचा हप्ता कधी पडणार आहे यासाठी लाडक्या बहिणी वाट बघून आहेत, परंतु अद्यापही लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता भेटलेला नाही, त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेला नाही. तर ते माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत की मे महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे लाडक्या बहिणींना. या ठिकाणी पहा, मे महिन्याचा हप्ता जो आहे ते या ठिकाणी पाहू शकतात 28 मे 2025 हा GR आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकतात 28 मे 2025. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्यासाठी हा GR आलेला आहे. या ठिकाणी पहा, प्रस्ताव काय आहे की राज्यातील महिलांना, जे काही राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधारे जे स्वतःचं आधार संलग्न बँक खातं आहे त्या खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरित पेटीद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर दर महिना 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. तर सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागण्या ज्या आहेत या ठिकाणी अंतर्गत 31 सहाय्य अनुदान वेतनतर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या रुपये 2890 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून जे आहे ते 2511 कोटी जे आहे त्या ठिकाणी पाहू शकतात 2511 कोटी फक्त इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. ते आपण बघितला प्रस्ताव. तर आपण बघूया शासन निर्णय काय आहे. तर शासन निर्णयामध्ये असं सांगितलेलं आहे की लवकरात लवकर जे आहे ते लाडक्या बहिणींना त्यांना मे महिन्याचा हप्ता टाका. तर या ठिकाणी शासन निर्णय काय आहे पहा. शासन निर्णय असा आहे की सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागण्या जे आहे ते सहाय्यक अनुदान वेतनतर या उद्दिष्टाखाली सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2984 कोटी अक्षरी 2984 कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता देण्यात येत आहे. तर सदर अनुदान हे सतरसे अनुदान आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतात जे लाडके बहिणीचे पैसे आहेत ते या ठिकाणी जे आहे ते त्याच्यावरती वितरित करण्यासाठी आणि शासन निर्णय निघालेला आहे. तर लवकरात लवकर जे आहे ते लाडक्या बहिणींना पैसे मिळतील हेच या ठिकाणी सांगू शकतो, कारण की आज आहे 29 मे 2025. आता 30 मे आणि 31 मे फक्त ह्या महिन्यातील 2 दिवस बाकी राहिलेले आहेत. तर ह्या 2 दिवसात जे आहे तुम्हाला पैसे भेटू शकतात. त्यामुळे तुम्हाला कधी पण ह्या 2 दिवसात पैसे तुमच्या अकाउंटवर येतील, त्याची काही अडचण नाहीये. या ठिकाणी जे आहे ते पैसे या ठिकाणी पैसे जमा केलेले आहेत. या ठिकाणी जमा म्हणजे या ठिकाणी पाहू शकता 2511 कोटी इतका निधी या ठिकाणी वितरित करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. त्यामुळं लवकरात लवकर लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, त्याची काही अडचण नाही. तर बऱ्याच लाडक्या बहिणींना नक्कीच समजेल असेल. या ठिकाणी शासन निर्णय आलेला आहे. शासन निर्णय मी तुम्हाला माहिती पण दिलेली आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मे महिन्यातच भेटणार आहे, त्याबद्दल काही अडचण नाहीये. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहितीचं नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Jai HindJay Maharashtra.